मोरगाव मैदान सूर. खूप दिवस झाले दर्शन झालं. हे पाहू शकतोय आपण. हा, समोर आपण बाजूकडे चाललो, बाजूकडे चाललोय आपण. समोर आहे, थोडा लांब आहे, वेळ लागेल. वेळ म्हणजे किती, एक मिनिट खूप झाला. त्यावेळेस चाललोय आपण आता बकासूर. गाड्या खूप कमी आलेल्या आहेत बरं का आज. हा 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 मोरगाव मैदानात. आणि आलेत ते सकाळी टॉपच्या गाड्या आलेत. आता आमच्या गावातल्या तीन गाड्या आल्या. आमचे बैल पण चांगली टॉपमध्ये पळते ती. पण इथं गटालाच इथं फायनल होतोय, असा विषय झालाय. आणि सगळी टॉपचीच म्हणल्यावर काय. आता आपण पाहू शकतोय इथं बकासूर बांधलाय.
पुढे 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 माग नाही मारते बाई पाठ नको.
पाठ नको करू. किती वेळ गटात गाडी लागली? पहिली गाडी पहिला रे पहिला आला.
पळा नंबर नाही नंबर गेला.
पायरा कुठला आहे?
ठीक आहे.
हेच आहे
हम्म.
पाहिजे.
हा मोठा.
गाड्या लय कमी आले तर
लय लय यात्रा आहे यात्रा.
नाहीतर काय इथं गाडी जागा उभं राहायचं नसते माहिती आहे ना.
मैदान आज यात्रा चालू आहे.
हम्म, यात्रेचं बरोबर आहे. बैजा बकासूर. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल बकासूर. बकासूर सोबत आहे बैजा. आपण लाईव्ह पाहिलं. आता आपण तिथून चालू आहे. मग तुम्हाला जाता जाता दुसरी बैल दाखवतो. हा, टॉपचे नंदी आलेले आहेत. किंगमेकर शेट. आपण बकासूरला पाहिलंय. आता आमच्या गाव यवत यवतमाळच्या मित्राचा रुबाब त्या दिवशी एक नंबर केलेला मानकरी हा गजाबर होता. इथंच बांधलेला कुठेतरी.